नमस्कार, समय संघर्ष न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. म्हणतात ना, हौसेला मोल नसते, याचाच प्रत्यय आला आहे धाराशिव जिल्ह्यातील तेर येथील दोन तरुण शेतकऱ्यांचा. यावर्षी चांगल्या पावसामुळे शेतकरी वर्गात समाधान आहे. शेतात वर्षभर राबणाऱ्या बैलांचा शेतकऱ्यांच्या उत्साहाचा सण म्हणजे बैलपोळा. या बैलपोळ्याच्या निमित्ताने तेर येथील दोन तरुण शेतकऱ्यांनी बैलांची भव्य अशी मिरवणूक काढली होती. बैलांच्या मिरवणुकीसाठी डीजे तर लावला होताच, पण बैलांच्या पुढे नृत्य करण्यासाठी नृत्यांगना सुद्धा आणल्या होत्या. या मिरवणुकीचे तेर आणि तेर परिसरात मोठे कौतुक होत आहे. पाहूया आमच्या प्रतिनिधीने घेतलेला हा रिपोर्ट. समय संघर्ष न्यूज नेहमीच असे नवीन नवीन अपडेट दाखवत असतं, त्यामुळे चॅनलला आताच सबस्क्राईब करा, म्हणजे समय संघर्ष न्यूजचे अपडेट आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील.
या ठिकाणी पाहिलं आपण, शेतकरी काल पोळा झाला, काल पावसाचं वातावरण होतं, पण अजूनही शेतकऱ्याची परंपरा पोळ्याची टिकावी म्हणून आटोकाट प्रयत्न करत आहेत. तर इथे या ठिकाणी आपण पाहिलं, डॉल्बी लावून आणि बैलांची मिरवणूक काढली जात आहे. तर इथे काही शेतकरी पण आहेत आले, त्यांच्याशी आपण चर्चा करू. तर तुमचं नाव सांगा.
माझं नाव बिभीषण अंबादास मुळे.
बरं, तर हे मिरवणूक काढली बैलांची, कोणी काढलेलं, कोण आहेत शेतकरी?
हे अंकुश पवार आणि दीपक शिंदे आहेत तेरचे. तेरमध्ये मिरवणूक चालू आहे.
बरं, डॉल्बी लावली, काही महिला पण पुढे डान्स करण्यासाठी आणलेले आहेत, म्हणजे बराच खर्च केलेला आहे. तर काय वाटतं या म्हणजे परंपरेविषयी काय वाटतं तुम्हाला?
नाही, ही परंपरा पहिलं पूर्वी चांगली अशीच होती. पोळा म्हणलं की आनंदानं शेतकरी बैलांची मिरवणूक काढत होते आणि बाया वगैरे डान्स ही चालत होती. ही परंपरा बुडीत निघालेली होती, पण ह्या तरुण शेतकऱ्यांनी ही परंपरा बुडायला न पाहिजे आणि नवीन पिढीला बघायला मिळायला पाहिजे, ती चालू ठेवलेली आहे. अतिशय म्हणजे आनंदाची बाब आहे आणि ही सर्व शेतकऱ्यांनी पाळायला पाहिजे.
शेतकऱ्यासाठी खरं तर जी बुडीत निघालेली परंपरा, ही परंपरा चालू ठेवायचं काम यांनी केलं.
चालू ठेवायचं काम केलेलं आहे. असं चालू सगळ्या शेतकऱ्यांनी करायला पाहिजे. एकतर बैल बुडत बुडीत चाललेली आहे ही बारदाना वगैरे सगळं.
बैलाची संख्याच कमी झाल्यामुळे थोडं कुठेतरी परंपरा कमी झाली.
कमी झालेली आहे आणि थोडी जे आता आहे तर ही यांनी चांगलं म्हणजे परंपरा बुडायलेली चालू ठेवलेली आहे. ही अतिशय आनंदाची बाब आहे.
शेतकऱ्यासाठी या दोन शेतकऱ्यांनी जे केलंय ते शेतकऱ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
हो, अतिशय अभिमानाची गोष्ट आहे.
अभिमानाची गोष्ट आहे.
मग तुम्हाला काय वाटतं, इथे हे शेतकरी आहेत, काय वाटतं शेतकऱ्यांनी मिरवणुकी काढली?
चांगलं, छान झालं. लय काळ बुडायला लागलाय, आता काळ चालू झाला, बैल आता संपुष्टात आले.
बघा, या ठिकाणी असं रंगरंगोटी करून, तेरमध्ये रंगरंगोटी करून सुद्धा बैल.